मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथे हजरत पीर बालीसाहेब उरूस सालाबादप्रमाणे दिनांक अठरा डिसेंबर रोजी सुरू. मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथे हजरत पीर बालीसाहेब उरूस सालाबादप्रमाणे दिनांक अठरा डिसेंबर रोजी सुरू होत आहे. तरी दिनांक अठरा रोजी गंधरात्र व मानाचा गलीप, गुरुवार दिनांक एकोणीस रोजी नैवेद्य असा कार्यक्रम होत आहे. या उरुसानिमित्त दिनांक एकोणीस रोजी कुमारी कमल अनिता राणी कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा, शुक्रवार दिनांक वीस रोजी सायकल व पळणे शर्यती, सायंकाळी वैभव ऑर्केस्ट्रा कोल्हापूर, तसेच शनिवार दिनांक एकवीस रोजी कुस्त्यांचे जंगी मैदान असे कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमासाठी माननीय आमदार श्री सुरेशभाऊ खाडे, माजी कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय खासदार श्री विशालदादा पाटील सांगली लोकसभा, माननीय अजितराव घोरपडे सरकार, माननीय दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, माननीय बाळासाहेब होनमोरे तसेच इतर मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे नियोजन सरपंच विनायकदादा पाटील, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, उरूस कमिटी व मल्लेवाडी सेवा सोसायटी चेअरमन, सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येत आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.